नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रदीप सर पुन्हा एकदा तुमचं राजे अकॅडमीच्या या ऑनलाईन डिजिटल व यूट्यूब चॅनलवर मनापूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मग आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं की जे महत्त्वाचे टॉपिक आहेत राज्यघटनेचा, त्याचा आपण रिवाईजला सुरुवात केलेली आहे. तर आत्ता विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राचा भूगोल आणि ह्या महाराष्ट्राच्या भूगोलवर दर परीक्षेला एकतरी प्रश्न येणारा असा महाराष्ट्राच्या भूगोलमधला महाराष्ट्र खनिज संपत्ती नावाचा आपण एक टॉपिक बघणार आहे. महाराष्ट्र खनिज संपत्ती. बघा, महाराष्ट्र खनिज संपत्ती, खनिज संपत्ती म्हणजे काय हे पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या की खनिज संपत्ती म्हणजे खनिज म्हणजे काय. तर बघा, जमिनीतील जे गौण पदार्थ असतात यांना काय म्हटलं जातं? खनिज म्हटलं जातं. गौण म्हणजे वर्षानुवर्ष जे जमिनीखाली गाडलेले गेलेले असतात आणि काही कालांतराने काय होतं का ते खनिजात रूपांतर होतं आणि ते काही प्रक्रिया केल्यानंतर बाहेर काढले जातात. ती खनिज संपत्ती आपल्याला बघायची. तर खनिज संपत्तीला दरवर्षी एकतरी प्रश्न असतोच. मग अशी महाराष्ट्रात किती खनिज आहेत? तर महाराष्ट्रात 285 खनिज पट्टे आहेत. ह्या 285 खनिज पट्ट्यांपैकी आपल्याला महत्त्वाचे काही खनिजे बघायचे आहेत. तर बघा, महत्त्वाचे कोणकोणती खनिज आहेत? तर लोह खनिज आहे ज्याच्यावर प्रश्न असतो, त्याच्यानंतर मॅग्नीज आहे त्याच्यावर प्रश्न असतो, त्याच्यानंतर बॉक्साईट नावाचं जे खनिज आहे जिल्हा विशेषला प्रश्न असतो, त्याच्यानंतर क्रोमाईट नावाचं खनिज आहे त्याच्यावरही प्रश्न असतो, त्याच्यानंतर दगडी कोळसा, नंतर चुनखडी, नंतर डोलोमाईट आणि नंतर कायनाईट. अशी एक 7 ते 8 प्रकारचे आपण संपूर्ण खनिज बघणार आहे. आणि ही खनिज संपूर्णपणे ट्रिक्सवर आधारित आहेत का तुमचा एकही प्रश्न जाणार नाही. जर प्रॉपर जर केलं तर एकही प्रश्न जाणार नाही. आपण लय वेळ न घेता लगेच आपण चालू करूया महाराष्ट्र खनिज संपत्ती. ह्या महाराष्ट्र खनिज संपत्तीमधलं पहिलं खनिज बघूया आपण. तर ह्या महाराष्ट्र खनिज संपत्तीमधलं पहिलं खनिज आहे मॅग्नीज. मॅग्नीजच का घेतलं तर मॅग्नीज आणि बॉक्साईट ह्या दोन खनिजांमध्ये महाराष्ट्र उत्पादनात देशात पहिला आहे. सो मॅग्नीजपासून सुरुवात करूया की मॅग्नीज नावाचं जे खनिज आहे हे मॅग्नीज महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी आढळतं. तर बघा, मॅग्नीज ज्याला आपला मॅग्नीज पण म्हणतो, तर हे मॅग्नीज खनिजाचा महाराष्ट्रात किती टक्के साठा आहे? तर 40% साठा आहे. म्हणजे जर सर्व खनिजांचा विचार केला तर त्या खनिजात मॅग्नीजचा 40% वाटा आहे. मग हे 40% वाटा असणारे प्रमुख साठे किंवा जिल्हे कोणते? प्रमुख साठे म्हणजेच जिल्हे लक्षात ठेवा इथं की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मॅग्नीज नावाचं खनिज आढळतं. तर एक जिल्हा आहे नागपूर, त्याच्यानंतर भंडारा, नंतर सिंधुदुर्ग, नंतर रत्नागिरी.
तर बघा लक्षात म्हणजे नागपूर इथं आहे, तर इथं कोणतं आढळतं? हे मॅग्नीज नावाचं. त्याच्यानंतर भंडारा हे देखील मॅग्नीजसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर गडचिरोली हे देखील मॅग्नीज खनिजासाठी प्रसिद्ध आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की जेवढं तुम्ही मॅपवर सॉल्विंग करशाल तेवढं तुमच्या परफेक्ट लक्षात राहील, म्हणून आपण मॅपचा उपयोग करतोय. त्याच्यानंतर मॅग्नीज हे झाले पूर्व विदर्भाचे जिल्हे. तर अजून मॅग्नीज कुठं आढळतं? तर कोकणात आढळतं. तर कोकणातला महत्त्वाचा जिल्हा आहे रत्नागिरी नावाचा. ह्या रत्नागिरीमध्ये मॅग्नीजचे साठे. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग. म्हणजे मॅग्नीज आढळतं कुठं कुठं? पूर्व विदर्भ व कोकण. ह्या कोकणात कसं आहे, अति पाऊस आहे आणि याच्यात जांभा खडकात हे मॅग्नीज आढळतं. तर बघा मॅग्नीजवर महत्त्वाचे जिल्हे कसे लक्षात ठेवाल, तर ह्या मॅग्नीजचे प्रमुख साठे, एक ट्रिक्स देतो मॅग्नीज खनिजासाठी ट्रिक्स. तर लक्षात ठेवा किती टक्के, 40. तर मग काय म्हणायचं, 40 रुपयाच्या मॅगीसाठी, मॅगी म्हणजे मॅग्नीज खनिज, 40 रुपयाच्या मॅगीसाठी कोण कोण भांडलं? नाग व सिंधू भांडली. ही ट्रिक्स आहे. मॅग्नीज सगळं पाठ होईल. म्हणजे मॅग्नीज महाराष्ट्रात किती टक्के आढळतं? तर 40, म्हणजे 40 रुपये. कोणतं खनिज 40% आढळतं? मॅगी म्हणजेच मॅग्नीज, नाग म्हणजेच नागपूर, त्याच्यानंतर सिंधू म्हणजेच सिंधुदुर्ग आणि भांडली म्हणजेच भा म्हणजेच भंडारा. ही महत्त्वाचे 3 जिल्हे आहेत का हे मॅग्नीजसाठी प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवा. 40 रुपयाच्या मॅगीसाठी नाग व सिंधू भांडला. मग ना मॅग्नीज हे खनिज कोणत्या खडकात आढळतं? तर गोंडाईट नावाच्या खडकामध्ये काय असतं, मॅग्नीज हे खनिज आढळतं. तर मॅग्नीजचं सगळ्यात शुद्ध खनिज कोणतं? तर सिलोमिलन हे मुख्य मॅग्नीज सर्वात शुद्ध आहे. मग याच्यापेक्षा बाहेर विदर्भात ज्यावेळेस तुम्ही पेपर फॉर्म भरता त्यावेळेस काय पडतात की भंडारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी मॅग्नीजचे साठे आढळतात? तर भंडारा जिल्ह्यातील तुमसर आणि सीतासावंगी इथं उच्च प्रतीचं मॅग्नीज आहे. त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेक व सावनेर आणि कऱ्हान ह्या ठिकाणी मॅग्नीजचं काय आहेत महत्त्वाचे साठे आढळतात. तर बघा मॅग्नीजचा वापर कशासाठी होतो? 95% मॅग्नीजचा वापर हे पोलाद उत्पादनासाठी किंवा पोलाद उत्पादन तयार करण्यासाठी वापरला जातो. मॅग्नीजचं परत एकदा सांगतो, मॅग्नीजची शॉर्ट ट्रिक्स आहे की 40 रुपयाच्या मॅगीसाठी नाग व सिंधू भांडला सर्व जिल्हे तुमचे पाठवतील. नेक्स्ट बघा महाराष्ट्रात दुसरं महत्त्वाचं खनिज आहे लोह खनिज.
लोह खनिज. तर ह्या लोहखनिजाचा महाराष्ट्रात किती टक्के साठा आहे? तर 20% महाराष्ट्रात साठा हा धारवाड खडकात आढळतो. म्हणजे महाराष्ट्रात अनेक प्रकारचे खडक, धारवाड आहे, विंध्यन आहे, आर्कियन आहे, बेसॉल्ट आहे, रूपांतरित आहे. तर धारवाड खडकात सर्वात जास्त आपल्याकडे काय आढळतं? लोहखनिज. 20% महाराष्ट्रात लोहखनिज आढळतं. मग लोहखनिज आढळणारे प्रमुख जिल्हे कोणते? तर बघा, चंद्रपूर, जो इथे हा चंद्रपूर नावाचा जिल्हा चंद्रपूर, त्याच्यानंतर गडचिरोली, इथे गडचिरोली जिल्हा आहे. त्याच्यानंतर गोंदिया, इथे गोंदिया नावाचा जिल्हा आहे, हा गोंदिया. त्याच्यानंतर नागपूर, इथे नागपूर नावाचा जिल्हा आहे, ह्या नागपूरमध्ये देखील काय आढळतं? लोहखनिज. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक कोकणाचा जिल्हा आहे ज्याचं नाव आहे सिंधुदुर्ग, ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील काय आढळतं? लोहखनिज आढळतं. बाकी जे अदर जिल्हे दाखवले, कोल्हापूर असेल, रत्नागिरी, रायगड, यवतमाळ असेल, ह्या जिल्ह्यांमध्ये कमी प्रतीचं आहे, फक्त आढळतं पण कसं निकृष्ट किंवा कमी प्रताचं. तर मग आपल्याला एक प्रश्न पडतो की उत्तम प्रकारचे खनिज कोणत्या खडकाशी निगडीत आहे लोहखनिज? तर उत्तम प्रकारचे लोहखनिज हे धारवाड खडक आणि ह्या धारवाड खडकात सर्वात उच्च प्रतीचं खनिज आढळतं लोहखनिज, हेमेराईट. प्रश्न परत एकदा सांगतो, उत्तम प्रकारचं जर खनिज विचारलं तर ते आढळतं धारवाड खडकात हेमेराईट. मग मॅग्नीजचे त्याच्या शुद्धतेनुसार 4 प्रकार पडतात आणि परीक्षेला हा प्रश्न खूप वेळा रिपीट झाला आहे की मॅग्नीजचे शुद्धतेनुसार खालीलपैकी कोणते प्रकार आहेत. तर मॅग्नीजचे जर शुद्धतेनुसार प्रकार विचारलं तर मॅग्नेटाईट हा सर्वात शुद्ध आहे, त्याच्यानंतर हेमेटाईट हा मॅग्नीजचा दुसऱ्या प्रकारचा आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारावर लिमोनाईट. तर मित्रांनो इथं आपल्याला कन्फ्यूज करतात, लिमोनाईटच्या ऐवजी लिग्नाईट देतात, लिग्नाईट. आणि हा लिग्नाईट लोहखनिज नसून दगडी कोळसा आहे, फक्त इथंच फसवतात. आणि सिडेराईट. तर याचं शॉर्टमध्ये लक्षात ठेवण्यासाठी काय कराल, कसंही लक्षात राहण्यासाठी एक ट्रिक्स बनवायची, HMLC, C नाही S येईल इथं, तर ही शॉर्टमध्ये बनवून टाकायचं HMLS. So या पद्धतीने आपल्याला काय झालं पाहिजे, लक्षात राहिलं पाहिजे. तर बघा, जर जिल्हे लक्षात ठेवायचं असेल तर शॉर्टमध्ये लक्षात ठेवा की 20% लोक चंद्रावर, 20% लोक चंद्रावर, पण नाग व सिंधू, नाग व सिंधू कुठं राहती? गोंदियात. नाग व सिंधू गोंदियात.
हे ट्रिक्स आहे का ज्याच्याकडून तुमचं लोह खनिज नावाचं जे खनिज आहे ते पाठ होईल. तर बघा, महाराष्ट्रातील 20% लोक, महाराष्ट्रातील 20 म्हणजे महाराष्ट्रात लोह खनिज किती आढळतं? 20%. 20% लोक कुठं राहतात? चंद्रावर. चंद्रावर म्हणजेच आपला हा चंद्रपूर, त्याच्यानंतर ग म्हणजेच गडचिरोली, त्याच्यानंतर नाग म्हणजेच नागपूर, सिंधू म्हणजे सिंधुदुर्ग आणि गोंदियात राहतात म्हणजे गोंदिया. हे महत्त्वाचे 4 जिल्हे. नेक्स्ट खनिज बॉक्साईट, महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचं खनिज बॉक्साईट. बॉक्साईट उत्पादनात महाराष्ट्राचा देशात प्रथम क्रमांक लागतो. तर बघा, बॉक्साईटचा एकूण साठा महाराष्ट्रात आहे 21% महाराष्ट्रात बॉक्साईटचा साठा आहे. मग बॉक्साईट कोणत्या खडकात आढळतं? तर बॉक्साईट जांभ्या खडकात आढळतं. मग एकच गोष्ट लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रात बॉक्साईट फक्त आणि फक्त कुठं आढळेल? कोकणात. म्हणजे कोकणमधले सर्व जिल्हे घ्यायचे, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर वगळता, आणि जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे कोल्हापूर, ज्याला कोकणची बाउंड्री लागून आहे, हा एक जिल्हा घ्यायचा. मग असे कोणकोणते जिल्ह्यात का तिथं बॉक्साईट नावाचं खनिज आढळतं? तर पहिला जिल्हा आहे कोल्हापूर, दुसरा सिंधुदुर्ग, तिसरा रत्नागिरी, चौथा रायगड, ठाणे आहे, पालघर आहे, याच्यात बॉक्साईटचे साठे आढळतात. तर बघा, बॉक्साईटचं खनिज पाठ करायला काय लक्षात ठेवाल की 21% बॉक्साईटचा करार करायचा, बॉक्साईटचा करार करायचा. पण करार कुठं करायचा? काहीतरी ठिकाण असेल तर ठिकाण आहे सिंधुदुर्ग. म्हणजे 21% बॉक्साईटचा करार तुम्ही कुठं करणार आहे? महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात. मग 21% म्हणजे काय रे? तर महाराष्ट्रात 21% काय आढळतं? बॉक्साईट. करार म्हणजेच हा कोल्हापूर जिल्हा, त्याच्यानंतर रा नंतर रायगड, र म्हणजेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. ह्याच जिल्ह्यांच्या का ट्रिक्सात तर हे जिल्हे फेमस आहेत. ठाणे आणि पालघर इकडं कसं आहे, कमी प्रतीचं आहे. पालघरमध्ये तुंगारेश्वर नावाच्या टेकड्यात या ठिकाणी बॉक्साईट आढळतं. म्हणजे लक्षात शॉर्टमध्ये ठेवायचं काय? करार. करार काय? सिंधुदुर्ग. याच्या सर्व जिल्हे होतात. कवरून होतं कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. कशाचा करार करायचा आहे? तर बॉक्साईटचा. किती टक्के? तर 21%. सो ही गोष्ट लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचं, महाराष्ट्रातील पुढचं खनिज आहे चुनखडी नावाचं. तर चुनखडी हे खनिज महाराष्ट्रात आढळतं किती? 9%. 9% साठा हा चुनखडीचा महाराष्ट्रात आहे. आढळ कुठं कुठं होतो? तर आढळ बघा यवतमाळ या ठिकाणी चुनखडीचा आढळ होतो. त्याच्यानंतर चंद्रपूर म्हणजे विदर्भातलाच जिल्हा आहे. त्याच्यानंतर गडचिरोली. हे प्रमुख साठे आहेत. कुठले? यवतमाळ झाला, चंद्रपूर आणि गडचिरोली हे प्रमुख साठे.
असणारे जिल्हे प्रमुख साठे का ह्या जिल्ह्यांमध्ये प्रमाण जास्त आहे. तर इकडं अहमदनगर असेल, सांगली असेल, इकडं कमी प्रतीचे साठे, सो ते तीन नका लक्षात ठेवू. आणि खडक जर विचारला तर विंध्यहीन प्रणालीच्या खडकामध्ये खालीलपैकी कोणतं खनिज आढळतं? तर विंध्यहीन प्रणालीच्या खडकात चुनखडी नावाचं खनिज आढळतं. मग चुनखडीसाठी यवतमाळमधला कोणता तालुका प्रसिद्ध आहे? तर हे मुख्य साठ्यांमध्ये येतात. तर बघा यवतमाळमधील वणी आणि राजूर हे दोन तालुके चुनखडीसाठी खूप फेमस आहेत. ह्या वणीला महाराष्ट्रात जेवढा 9% साठा सापडतो हा सर्वात जास्त साठा ह्या वणीला सापडतो. तर चंद्रपूरमधला वरोरा आणि राजुरा, राजूर यवतमाळ, राजुरा चंद्रपूर ह्या जिल्ह्यांमध्ये आढळतात. तर बघा शॉर्टमध्ये लक्षात ठेवण्यासाठी याची एक ट्रिक्स आहे. यवतमाळच्या चंदूने गडावरील 9 किलो चुना चोरला. कशासाठी चोरू द्या, आपल्याला घेणं देणं नाही, पण एवढं लक्षात ठेवा चुनखडी महाराष्ट्रात किती आढळते? 9%. कोणतं खनिज? चुना म्हणजे चुनखडी. मग कोणकोणते? तर यवतमाळमध्ये आढळतं, आपण मगाशीच म्हटलो. चंदू म्हणजेच इथं चंद्रपूर लक्षात ठेवा. आणि गडावरील म्हणजे गडचिरोली, हे महत्वाचे तीन जिल्हे. ह्या तीन जिल्ह्यांमध्ये कोणतं खनिज आढळतं? तर ते आढळतं चुनखडी. महत्वाचं, चुनखडीचा सर्वात महत्वाचा साठा आहे वणी यवतमाळ, तर चंद्रपूरमध्ये वरोरा या ठिकाणी महत्वाचे साठे आढळतात. नेक्स्ट कायनाईट. कायनाईट नावाचं खनिज महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतं किंवा किती टक्के साठा आहे, असेच कॉमन प्रश्न किंवा त्याचा उपयोग विचारला जातो. तर बघा कायनाईटचा साठा आहे महाराष्ट्रात 15%. महाराष्ट्रात किती टक्के? 15% कायनाईट खनिज आढळतं. मग कायनाईट खनिज आढळणारे महाराष्ट्रातील जिल्हे कोणते? तर महाराष्ट्रात फक्त दोनच जिल्ह्यात कायनाईट नावाचं खनिज आढळतं, ते दोन जिल्हे म्हणजे भंडारा आणि गोंदिया. तर एक प्रश्न याच्यावर हमेशा पडतो की भंडाऱ्यामध्ये सर्वात महत्त्वाची खाण कोणती? तर साकोली नावाची जी खाण आहे इथं उच्च प्रतीचं कायनाईट हे खनिज आढळतं. कायनाईटचा उपयोग जर म्हणला तर काच आहे, रसायन आहे, सिमेंट उद्योग आणि हिऱ्याला पैलू पाडणे, म्हणजे हिऱ्यावर डिझाईन वगैरे करायचे असेल तर तुम्हाला हे खनिज महत्त्वाचं आहे. हे लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक्स आहे विद्यार्थ्यांनो. बघा महाराष्ट्रातील 15 जण काय म्हणतात? महाराष्ट्रातील 15 जण. काय म्हणतात? काय नाईट आहे भंडारा गोंदियाची, काय नाईट, काय नाईट आहे भंडारा आणि गोंदियाची, भंडारा गोंदियाची. मला एक सांगा, हे सगळे विदर्भातले जिल्हे आहेत. आपण समजा पश्चिम महाराष्ट्रातलं गेलो कोण तर म्हणणारच ना, अरे काय नाईट होती भंडारा गोंदियाची. मग एवढंच लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रात किती टक्के आढळतं काय नाईट? तर 15%. कोणकोणते जिल्हे आहेत? भंडारा आणि गोंदिया. नेक्स्ट डोलोमाइट. हे डोलोमाइट नावाचं खनिज महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी? डोलोमाइटचा फक्त 1% साठा काय असतो महाराष्ट्रात आढळतो. डोलोमाइट हे खनिज आढळणारे महाराष्ट्रातील जिल्हे कोणकोणते आहेत? नागपूर आहे, रत्नागिरी, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली या ठिकाणी डोलोमाइट नावाचं खनिज आढळतं. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, त्याच्यानंतर रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये स्पेशली कुठलं? डोलोमाइट. डोलोमाइटचा उपयोग लोहपोलाद उत्पादन व खत कारखान्यात याचा वापर केला जातो. हे डोलोमाइट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दगडी कोळसा, बघा दगडी कोळसा, तर दगडी कोळसा सगळ्यात जास्त प्रश्न येतात दगडी कोळशावर. मग महाराष्ट्रात जे सर्वात महत्त्वाचं खनिज आहे ते आहे दगडी कोळसा. आणि महाराष्ट्रात जवळपास 4% साठा आढळतो. कशासाठी? ह्या दगडी कोळशाच्या उत्पन्नात 11वा क्रमांक आहे महाराष्ट्राचा. मग दगडी कोळसा आढळणारे जिल्हे कोणकोणते आहेत? असं कोणकोणते जिल्हे आहेत का ज्यांच्यात दगडी कोळसा आढळतो? एक आहे चंद्रपूर, चंद्रपूरला देखील दगडी कोळसा आहे. त्याच्यानंतर आहे नागपूर नावाचा जिल्हा, नागपूरला पण दगडी कोळशाचे साठे आहेत. त्याच्यानंतर यवतमाळ, यवतमाळ इथे यवतमाळला पण साठे आहेत. त्याच्यानंतर गडचिरोली, गडचिरोली इथे आणि वर्धा. सो एक गोष्ट पोरांनो लक्षात ठेवा इथं की बघा, सर्वच्या सर्व जे जिल्हे आहेत म्हणजे दगडी कोळशासाठी महत्त्वाचे, हे सगळे विदर्भातच आहेत. एकही पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्यातील जिल्हा नाही आहे. सो कायम लक्षात ठेवा, दगडी कोळशासाठी फक्त आणि फक्त विदर्भच प्रसिद्ध आहे. दगडी कोळसा जर प्रश्न आपल्याला पडतो, कोणत्या दोन नद्यांच्या खोऱ्यामध्ये दगडी कोळसा हे खनिज आढळतं? तर वर्धा आणि वैनगंगा नदी खोऱ्यात दगडी कोळसा आढळतं. मग दगडी कोळशाचे जसा लोहखनिजाचा मी तुम्हाला म्हणतो की शुद्धतेवरून 4 प्रकार पडतात, तसंच दगडी कोळशाचे देखील कार्बनच्या प्रमाणानुसार, कार्बनचं प्रमाण, ह्या कार्बनच्या प्रमाणानुसार दगडी कोळशाचे 4 प्रकार पडतात. ते आहेत अँथ्रोसाइट, बिटुमिनियस, लिग्नाइट आणि पीट. एकच लक्षात ठेवा, हे प्रकार लक्षात ठेवायला, ABLP, ABLP हे एवढं लक्षात ठेवा शुद्धतेवरून. लिग्नाइटच्या ऐवजी लिमोनाइट टाकतील तो लोहखनिजाचा प्रकार आहे. मग दगडी कोळसा हे खनिजात महाराष्ट्रात आढळतं, मग ते कोणकोणते? तर त्याची एक ट्रिक्स आहे. दगडी कोळशासाठी काय होईल? नाच, नाच, ना म्हणजे नागपूर, च म्हणजेच चंद्रपूर, नाच गडमाळावर वर्धा कसे लक्षात ठेवाल? वर्धा म्हणजेच वर्धा जिल्हा, गड म्हणजेच गडचिरोली आणि माळ म्हणजेच यवतमाळ. शॉर्टमध्ये लक्षात ठेवायला आहे की नाच गडमाळावर वर्धा किती? 4 वेळा, म्हणजे किती? 4%. नाच गडमाळावर म्हणजे दगडी कोळशासाठी हे जिल्हे कसे आहेत? प्रसिद्ध. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ट्रिक्सचा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल, जेणेकरून तुमचे सर्व खनिज संपत्ती याच्यातून काय होईल, क्लिअर झालेली असेल. आणि जर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा कोणता टॉपिक पाहिजे असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये खाली आम्हाला कळवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.